पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या राणी लंके यांनी आपला पराभव झाल्यानंतर सुप्यात मतदारांचा आभार मेळावा घेत मतदारांचे आभार मानले. यावेळी लंके समर्थकांची चिंतन बैठक संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीत पराभव केला म्हणून माजी खासदार सुजय vikhe यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून माझ्या विरोधात ट्रॅप लावल्याचा आरोप खासदार nilesh lanke यांनी केला. दरम्यान आता महिनाभरात गुड news देतो असं सांगत खासदार लंके यांनी आगामी राजकारणातील सस्पेन्स कायम ठेवलाय. विधानसभा निवडणुकीत पारनेर मतदारसंघात पराभूत झालेल्या राणी लंके यांचा सुप्यात आभार मेळावा संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीतील धक्कादायक पराभवानंतर सुप्यात लंके समर्थकांचा आयोजित मेळाव्यात खासदार लंके यांनी आक्रमकपणे भूमिका मांडत विरोधकांवर शरसंधान सोडतानाच समर्थकांचे कान टोचले. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, यंदाच्या निवडणुकीत यांत्रिकीकरणाने घात केला. कोणी काही म्हणत असेल तर मी आमदार नाही तर आज जिल्ह्याचा खासदार आहे. प्रस्थापित आणि घराणेशाही विरोधात माझा उदय झालाय, त्यामुळे संघर्ष मला नवा नाही. सत्तेपुढं शहाणपण चालत नाही असं सांगत समर्थकांचे कान टोचताना विधानसभा निवडणुकीत सतर्क राहिले असते तर आपल्या वाट्याला हा पराभव आला नसता. एकमेकांमधील जिरवाजिरवीचं राजकारण आता बंद करा असा सल्लाही खासदार लंके यांनी दिला. यावेळी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात पराभूत झालेल्या मविआच्या राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या राणी लंके यांनी मतदारांचे आभार मानले. लंके समर्थकांची चिंतन बैठक यावेळी संपन्न झाली. तर याप्रसंगी खासदार लंके बोलताना म्हणाले, विधानसभा निवडणुकीत काठावर पराभव झाला हा निश्चितच चिंतनाचा भाग आहे. तुम्ही आत्मचिंतन करा. आजचा आणि येणारा काळही आपलाच आहे. nilesh lanke हा उगवता सूर्य आहे, तो खचत नाही. चूक झाली ती झाली. आता आरोग्य शिबिराचं आयोजन करून पुन्हा नव्या जोमानं कामाला सुरुवात करूया. आपण आपल्या कामाच्या जोरावर राज्यात ओळख निर्माण केली. विधानसभेत पराभव झाला म्हणून आपलं राजकारण संपलं नाही. चुकांच्या दुरुस्त्या करा, समाजाला दोष देऊ नका असा सल्ला खासदार nilesh lanke यांनी दिलाय. Bureau report, news today twenty four.